मुक्तीचं गीत म्हणा रात हाय अंधारी.
मुक्तीचं गीत म्हणा रात हाय अंधारी.
मुक्तीचं गीत म्हणा रात हाय अंधारी.
तोड भावा तोड ही चाकोरी.
तोड भावा तोड ही चाकोरी.
गावापासून आपल्या शहरापातूर.
गावापासून आपल्या शहरापासून.
बायकोपासून आपल्या पोरापातूर.
बायकोपासून आपल्या पोरापासून.
सर्वांना मातीशी इमान हाय र.
सर्वांना मातीशी इमान हाय र.
तरी बी चुलका गुमान हाय र.
तरी बी चुलका गुमान हाय र.
तोड भावा तोड ही चाकोरी.
तोड भावा तोड ही चाकोरी.
तोड बहिणी तोड ही चाकोरी.
तोड बहिणी तोड ही चाकोरी.
कुणाची शेतानी कुणाची भात.
कुणाची शेतनी कुणाची भात.
आपण जात्यात तर ते हसतात सुपात.
आपण जात्यात तर ते हसत्यात सुपात.
सुपातलं जात्यात जाणार हाय र.
सुपातलं जात्यात जाणार हाय र.
इतिहास खोट कधी बोलणार नाही र.
इतिहास कधी खोट बोलणार नाही र.
तोड बहिणी तोड ही चाकोरी.
तोड बहिणी तोड ही चाकोरी.
तोड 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 ही चाकोरी.
तोड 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 ही चाकोरी.
दिल्लीच्या वाटेला कुपान हाय र.
दिल्लीच्या वाटेला कुपान हाय र.
संसद नावाचं दुकान हाय र.
संसद नावाचं दुकान हाय र.
स्वातंत्र्य स्वातंत्र्य कशाचं हाय र.
स्वातंत्र्य स्वातंत्र्य कशाचं हाय र.
रोटी मागल त्याला बंदूक हाय र.
रोटी मागल त्याला बंदूक हाय र.
शिक्षण मागल त्याला बंदूक हाय र.
शिक्षण मागल त्याला बंदूक हाय र.
तोड भावा तोड ही चाकोरी.
तोड भावा तोड ही चाकोरी.
तोड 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 ही चाकोरी.
तोड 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 ही.